काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा,
हा काय कलर आणि तवंग येईल हा.
फणसाचो गोडवो हय माणसात
नाचणीची भाकरी आणि आपली ही रस्सा भाजी. पीस बघा हातीन दाबले तर मस्त असं रसरशीत रश्याबरोबर ये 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 आणि ह्यो घेवा. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा, आंब्याचो गोडवो हय माणसात मिळता, फणसाचो गोडवो हय माणसात रवता, माझो मालवणचो गाव. नमस्कार मंडळी, गाण्यावरनं कळला आंबे अजून लांबत, आता काय इले फणसाचे कोरे, तर त्याचीच आज भाजी मी करते आपल्या Parab Kitchen मध्ये. चला त्याची काय तयारी आहे आणि कशी वेगळी पद्धत आहे त्यासाठी काय करूचा लागतला, परब किचनचे मागचे व्हिडिओ पण बघा आणि ह्यो व्हिडिओ जरूर बघा की त्या ह्याच्यात मी थोडीशी वेगळो एक प्रकार केलाय, तो बघण्यासाठी आपले व्हिडिओ बघूचो लागतलो. त्यासाठी जाऊचे आता Parab Kitchen मध्ये. चला काय करतोय, लिंबू रगडतोय. लिंबाचं काय नाही करणार, पण ह्यो लिंबू हयो आजच्या रेसिपीत. आता घेतला ह्यो लिंबू कापून दोन भाग केलाय. लिंबू कशाक तो नंतर सांगतलय. आधी घेऊया आपण आडाळ्याक पूर्ण तेल चोळून, हातीक पण चोळायचा आणि पूर्ण आडाळ्याक तेल चोळून घ्यायचा. सुरी किंवा कोयतो वापरत असाल तर त्याका पण तेल लावून घ्या. आता घ्यायची फणसाची कोरी आणि ही घ्यायची मधून अशी चिरून. हा हे बघा डीक, म्हणून खाली काय घ्यायचो पेपर जो आपल्याक नको आ. किती गळता तो बघा. आता ह्यो डीक काय करायचो, नको असलेलो कपडो किंवा कागद घ्यायचो आणि पुसून काढायचो. ह्या डिकामुळेच हातीक आपण तेल लावून घ्यायचा, म्हणजे काय होता आपल्या बरा पडता, हातीक ह्यो डसणार नाही, नाही तर ह्यो डसलो की एकदा काय जाणार नाही. ह्याचे परत आपण करूया तुकडे करून, जसं कापतास तसं डीक बाहेर येता. बाजूक पेपर ठेवायचा. ह्याचे असे चार भाग करून घ्यायचे. ह्याच्यात गोटी पण होते बघा. आता ह्याची साल सगळी काढून घ्यायची, कारण सालीचो कायच फायदो नाही. अशी मी सगळ्या फणसाशी तासून घेते साल.
आता ते गोटी आहेत ना, चमच्यान निकाली ना तरी पण ते भाजीत घातलास तरी चांगले लागतात. अगदीच कोणाकोणाक नाही आवडत तर त्यांनी नाही घालायचे. माझ्या घोवाक नाही आवडत हा गोटियाची भाजी. तेल असता आडाळ्यावर जरा सांभाळून सटकतलो हात तेलाचो आणि ते डिकाचो आणि बुळबुळीतपणा. साल जरा जाडसरच काढायची बघा. आणि ह्याका पण घ्यायचा आपण तेल चोळून आणि चोळायचा लिंबू. लिंबूनी काय होता माहिती आहे, आपलं जो गर ह्यो कापलेलो फणस आहे ना तो काळो नाही पडणार, म्हणजे रापणार नाही. म्हणजे तुम्ही असं बराच वेळ ठेवलास कापून तर रापणार नाही. बघा ह्यो बघा लगेच काळो पडत इलो, म्हणून त्याका काय करायचं, लिंबू चोळून घ्यायचं. ह्यो असता पाव, ह्यो सुद्धा खायचो नसता, ह्यो पण कापून टाकायचो. याचे बिये झालेत म्हणून ह्यो नाही खात, की त्या ह्यो लय कडक असता. ह्यो बघा शिजता शिजत नाही आणि ह्याच्यातूनच डीक येतात. आता ह्याचे करायचे आपल्या जेवढे भाजीचे तुकडे आहेत तेवढे. हे बघा मी आता एवढं एवढं केलंय.
बोला काय ते एवढे.
शक्यतो एवढे मोठेच ठेवायचे, म्हणजे आपल्या बटाट्यापेक्षा वाईच मोठे, बटाट्याची फोडी असतात त्याचे तेवढे ठेवलास तरी चालत. आता अशा प्रकारे मी सगळं फणस आपलं कापून घेते. 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊया आणि मग नितळत ठेवते आणि मग आपण ह्यो दाखवते पुढे काय ता. आताच किती सांगू. ह्यो धुवून चांगलं नितळत ठेवलंय. आता ही आपली तयारी. ह्यो आपलो गरम मसालो, ह्यो आपलो मालवणी मसालो आणि हिंग घेतलंय, कोथिंबीर घेतलंय भरपूर सारी. हे 3 कांदे मोठे चिरून घेतले, 2 टोमॅटो मोठे चिरून घेतले, 1 टोमॅटो बारीक आणि 1 कांदो बारीक, 7-8 लसणीचे पाकळे आणि ह्या आला घेतलाय अर्धा चमचा आणि कढीपत्त्याची पानं. आता काय करतलंय, ही कढई घेतली, पातळच आहे कढई. आता ह्याच्यात आपल्या काय करूचा, तळून काढूचे. आता कढीपत्तो म्हणते, कढई आपली तापली. आता ह्याच्यात घालते मी हे 3 चमचे तेल. तेल जरा जास्तीचाच वया, कारण ही भाजी आपण रश्श्यासारखी करतो म्हणून. आता हे मी चमच्यान घेतलंय आणि हे सगळे पीस आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. ही बघा ही कवळी एकदम बिया, ही 2च गावले माका, ती चिरून गेले खयच्या काय, ती पण मी घालते. भाजी चव छान येतात. आता कितपत करायचे ह्यो पहिलो प्रश्न असता तुमचो. तर हे करायचे जोपर्यंत ह्यो सरसर सरसर आवाज कमी होत नाही, तो सरसर आवाज येता ना तो कमी झालो की आपले फणसाचे तुकडे तळून झाले.
गॅस मी मोठीच ठेवलंय. आता वायस वायस ह्याचो आवाज कमी होईत इलो. आता फणस हा असो प्रकार हा की तो शिजता शिजत नाही, म्हणून त्याका सहसा लय घाई गडबडा तर आपण कुकरमध्ये उकडून घेतो किंवा डायरेक्ट कुकरात फोडणीक घालतो. पण आता ह्यो कसो मी आता जर असं तळतंय ना, मग असंच जरी तुम्ही कढईत फोडणीक घातलास तरी चालत, पण मी आता माका जरा हा घाई पोरग्याक शाळेत सोडूचा माझ्या झिला दुर्वांकाक, म्हणून मी म्हटलंय आता ही त्या दिवशी सारखी कुकरमध्येच घालतोय. त्यांनी पण भारी, असा नाही की कुकरमध्ये घातल्यावर जास्त मेंटल, पण फणसाची भाजी जास्त मेंढाकच वैया, म्हणजे काय शिजली की तिची चव भारी लागते आणि आपली गॅस पण बचत होता. पटला की नाही कारण. आता बघा आवाज ह्याचो कमी झालो, जर असो खैखई येता, पण इतपत बस माझ्या मते. आणि फणस दिसता जरासो आपलो चांगलो तेलात कोटिंग झालेली. आता ह्या तव्यात काढून घेते, कारण आपल्या त्याच तेलामध्ये आणखीन काहीतरी फ्राय करून घेऊचा. आता जो मोठो कांदो कापून घेतलाय 3, ते आधी तळून घेते. आपण वाटप घालतलो वा, तुमका वाटला स्नेहा नुसती कांद्या टोमॅटो करता, पण आम्ही मालवणी माणसं आणि खोबरा खाणं नाही असा होईत काय कधी. वाटप पण घालतलो, पण भाजी अशी जर करून घातलास ना, जसं आपण वाटप परततो कांदो टोमॅटो असं तळून वगैरे, तर आणखीन मस्त रसरशीत होता. आता कांद्याबरोबर मी आला आणि लसूण पण घालून घेते आणि हो आपलो टमाटर. आता ह्या पण तितक्याच तळायचा, असा तळून वगैरे नाही घ्यायचा जोपर्यंत ह्याचा आवाज कमी होत नाही. आता ह्याचा पण आवाज कमी झालो, मोठो चरचर येत होतो तो नाही. आणि मी आता ही अर्धी कोथिंबीर देठाकडची चिरून घालतोय, ती पण जरा ढवळून घेते. बघा कोथिंबीर टाकल्यावर आवाज वाढलो परत, पण ह्या मस्त भाजला गेला. आता इतपत बस, मी गॅस बंद करतोय. आता ह्या बघा मी जा भाजून घेतलंय टोमॅटो, कांदो, आला, लसूण आणि कोथिंबीर. हा बघा असा ह्या वाटून घेतलाय. एवढा वाटप ह्या झाला आणि मस्त भाजी होतली. आपण मालवणी वाटप पण घालतलो, याची लिंक हवी तर खाली देते. ह्या बघा हे मालवणी वाटप मी तयार करून ठेवते आठवड्याभराचा. आता फणसाक शिजाक वेळ लागता, सगळ्यांची कंप्लेंट असता, म्हणून मी आपला शाणा बनल्याने आधीच म्हटलंय कुकरात घालूया. त्याच्यासाठी मी एक तयारी तीच केलंय की आधी तळून घेतलंय. आता घालूया ह्याच्यात तेल. मगाचा तेल सगळा झाला 3 पळी, तेल जरा जास्तीचाच लागता आधीच सांगते. तर परत मी हे 1 पळी तेल घालून घेते. चरचर आवाज येतो. आता घालते कढीपत्तो, ही पाना कढीपत्त्याची.
नाही, तेल तापला नाही, पण चरचरता. भाई तेजपत्तो वापरलाच तरी चालत, पण माझ्याकडे होतो. आता जो बारीक चिरून कांदो घेतला ना तो घालून घेऊया. आता गॅस मोठी आहे, आवाज वाढवल्यान कांद्यान म्हणजे गॅसनी पण असा म्हणता नाही कांद्यानं. आता तो टोमॅटो पण घालून घेते. तसं आपण वाटून घेतलं, पण असं चिरलेलं जर घातलं ना तर भाजीत बरं गमता म्हणून. गॅस मी मोठीच ठेवलंय, बारीक नाही. ह्याचा सुद्धा आवाज कमी झाला. आता आपण घालून घेऊया मसाले. आता अर्धा चमचा धना जिरा पावडर, त्याच्यानंतर ह्यो आपलो मालवणी मसालो ठेवणीतलो साठवणीतलो, आणि हे 2 चिमटी हिंग, बादना नाही म्हणून की त्या त्याका राब बीप असताना म्हणून, आणि ह्यो किंचित आपण गरम मसालो. मसाले घेऊया परतून. आता मसाले घातल्यावर काय करायचा, गॅस करायची कमी आणि ते मसाले घ्यायचे परतून. आता ह्याच्यात आपण घालूया जो वाटप वाटलं ना कांद्या टमाट्याचा आणि लसणीचा ता सगळा. त्याने काय होतं, आपले मसाले खरगनत नाही. गॅस बारीकच हा, मी मगे मोठी करतलय. आता ह्या वाटपाच्या अंदाजानुसार मी त्या खोबऱ्याचा कांदा खोबऱ्याचा मालवणी वाटप टाकतलय की ते आपल्या फणस मी काय अर्धोच घातलंय, आमका तेवढं बस. ह्यो पूर्ण चमचो वरसर भरू ना, आणि एक चमचा लागलाच तर मी त्या सगळा घालेन वाटप, पण आता मला वाटत नाही की लागत असा, कारण भरपूर झाली ग्रेव्ही. आता वाटप घातल्यावर मी गॅस मोठी केलंय आणि ह्या चांगला तेल सुटासर परतून घेते, म्हणजे 2 मिनिट भर. आता टीप म्हणाल तर काय, वाटप आपण अंदाजानुसार घातला होता 2 चमचे, आणि वाटप कधीही फोडणीत टाकते उडता. कधी कधी तुम्ही कढईत जर घातलास तर झाकण ठेवा. आता ह्यो कुकर असो असो नाही, त्यामुळे काय होता उडण्याची शक्यता कमी. आता 2 मिनिट भर परतलाय मी चांगला. आता जे आपण फ्राय करून घेतलेले फणसाचे फोडी आहेत ते घालूया. बघा बोलता बोलता तुमच्याबरोबर भाजी कधी होय ता पण माहिती नाही पडायचा. उगाच म्हणतात की कधी होतली माझी फणसाची भाजी, चिरू कधी घालू कधी. आता फणसाच्या भाजीत ना पाणी भरपूर लागता, म्हणून अंदाज तुमचो, तुमका किती भाजी अशी ग्रेव्ही टाईप होई, पण ह्याच्यात पाणी भरपूर लागतं, जेवढा घालशाल ना तेवढं फणस पितलो पाणी. हे बघा सगळ्या फोडींका आपला वाटप छान लागला. अशीच भाजी भारी गमता, अशी सुकी केलास तरी चालत, पण पाणी व्हायाच त्याच्यात घालू. या बघा मिक्सरचा भांडा धुवून घेतलाय ता पाणी, म्हणजे ग्लासभर तरी पाणी घातलंय मी.
आता ह्या झाला एकदम अंगाबरोबर पाणी, म्हणजे थंयच्या थंय बघा रस्सो झालो. आता मी आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकते. आता कुकरमध्ये घालते वेळी तुमचा अंदाज जेवढं असात तेवढं, काय काय कुकरमधून पाणी बाहेर येता, आपण बेताचाच घालूया. आता घालूया आपलं चवीचो राजो. मीठ घातलंय, त्याच्यावर थोडासा पाणी हात धुवून घालतोय. मीठ जरा हात ओलो होतो, मीठ सगळा हातीकट टचलेला आणि माझा हातीचोच अंदाज आहे. परत मीठ सगळीकडे ढवळून घेतलंय. इतक्या पाणी माका बस वाटता. आता सरोज असता तर विचारलंय, वय ना गो बस ना गो. मग सरोज झाले, होय होय आधी बस झाला. आता ही कोथमीर पण शिवरून घेते आणि लावूया आपण झाकण आणि ह्याची 2 किंवा 3 शिटे काढून घेऊया. आतला झाकण लावतोय, थोडी कसरतच असता. <laughs> तुमची होता की नाही कसरत सांगा आतला झाकण लावते वेळी. कुकरान मारल्यान शिटी, छोटीच मारल्यान बघा, घाबरलो वाटतं तुमका. 3 शिटे झाले. आता मी गॅस बंद केलाय. आता थंड झाल्यावर बघूया आपली चमचमीत रस्सा फणसाची भाजी. प्रेशर बघूया, नाही तर भडकतलो. बघा भक्कन, हा काय कलर आणि तवंग येईल हा. पाणी बाय आटला नाही, मी म्हणाले आटला, पण हा बरा रसरशीत आपल्या व्हया तितक्या पाणी. हा सुगंध येईल तुमका काय सांगा. आता त्या सरोज असता तर त्याका सांगलं असतंय, पण काय करू आता, त्या गावी गेला ना. आणि आम्ही मागच्या व्हिडिओत गावी गेलो होती, लग्नासून आणलं कोरी, त्याची करतो ही रस्सा भाजी आणि झाली पण किती मस्त. आता सरोज असता तर बोलला असता, वहिनी बेगीन बेगीन वाडा, बोला काय ता पटापट. आता तुमका शिजलो की नाही तो बघूचो हा ना, ता राहुला नाही दाखवायचा. अरे रे चला बाई येवा कुकराजवळ. आता बघा, आता ह्यो थंड नाही झालो हा, तर आपण काय करूचा, यो बघा हॅपी बर्थडे करायचो, सहजरित्या मोडता, म्हणजे काय झालो आपलो शिजलो मस्त विरघळलो. ह्याच्यातली वेगळी पद्धत बघूची आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघूचो. आता ही करूया आपण. माका काय राहवत नाही हा, मी आता कधी ताटात घेते आपली गावचो एकदम फील. काय नाचणीची भाकरी आणि आपली ही रस्सा भाजी. पीस बघा हातीन दाबले तर मस्त असो रसरशीत रश्याबरोबर. ये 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 आणि ह्यो घेवा अशी ही मस्त. आता सारख्या सारख्या मी कित्या म्हणू की मटणासारखी भाजी, मी म्हणतच नाही, ही आपली फणसाचीच भाजी पण लागता तशीच. कशी तर मी सांगत नाही, तुम्ही कमेंटमध्ये वाक्य पुरा करा. अशी ही रस्सा भाजी फणसाची कशी झाली या ती करण्यासाठी आणि ती बघण्यासाठी तुमका Parab Kitchen लाईक करूचा लागतला, शेअर करूचा लागतला, सबस्क्राईब करूचा लागतला.